नमस्कार, आज आपण बनवणार आहे एकदम टेस्टी अशी आंबट गोड आणि तिखट तीनही फ्लेवर असलेली हिरव्या टोमॅटोची चटणी. जबरदस्त टेस्टी लागते आणि कांदा टोमॅटो कापून ठेवले ना की त्यानंतर अगदी 5च मिनिटात बनते. रेसिपी नक्की ट्राय करा. तर इथे मी एक छोटी कढई घेतलेली आहे, त्यामध्ये टाकले एक मोठा चमचा तेल आणि एक छोटा चमचा जिरं. जिरं फ्राय झालं की त्यामध्ये आपण टाकणार आहे एक मोठा कांदा बारीक कापून. आता कांदा टाकला ना की गॅसची फ्लेम थोडी मोठी करायची आहे. हाय फ्लेमवरती ना कांदा पटकन भाजला जातो, पण जर हाय फ्लेम केली की एकसारखं स्पॅच्युलाने हलवत राहायचं आहे, नाहीतर मग कांदा करपू शकतो. तर हे बघा, एकच मिनिटात आपला कांदा फ्राय झालेला आहे, हलका हलका गोल्डन दिसायला लागलेला आहे. तर त्यानंतर आपण ॲड करणार आहे एक मोठा चमचा आलं आणि लसूणची पेस्ट, 2 हिरव्या मिरच्यामधून कट केलेल्या आणि 7 ते 8 कढीपत्ते. अजून 1 ते 2 मिनिटं फ्राय करायचं, म्हणजे आलं लसूणमधलं कच्चंपण पण निघून जाईल आणि कांदा थोडासा अजून लालसर होईल. तर हे बघा, आपलं आलं लसूण कांदा व्यवस्थित फ्राय झालेला आहे. आता आपण गॅसची फ्लेम एकदम लो करणार आहे आणि त्यामध्ये ॲड करणार आहे एक छोटा चमचा लाल मिरची पावडर, 1/4 टीस्पून हळदी पावडर आणि अर्धा छोटा चमचा धना पावडर. अजून अर्धा ते 1 मिनटं फ्राय करायचं, म्हणजे लाल मिरची पावडरमधलं जे कच्चंपण आहे ते पण निघून जाईल आणि सगळाच मसाला व्यवस्थित फ्राय होईल. तर इथे आपली लाल मिरची पावडर पण कांद्याबरोबर छान फ्राय झालेली आहे. आता आपण यामध्ये ॲड करणार आहे टोमॅटो. तर मी इथे मोठे मोठ्या साईजमध्ये कट करून घेतलेले आहेत 3 टोमॅटो. तुम्हाला हवं असेल ना तर छोटे छोटे पीसेसमध्ये पण कट करू शकता. टोमॅटो बरोबरच मी टाकलेला आहे चवीनुसार मीठ आणि हिरवे टोमॅटो ना थोडेसे जास्त आंबट असतात, तर तो आंबटपणा बॅलन्स करण्यासाठी मी टाकलेला आहे एक मोठा चमचा गूळ. जर तुमच्याकडे गूळ नसेल तर तुम्ही साखर पण टाकू शकता. आता हे सगळं आपल्याला छान मिक्स करून घ्यायचं आहे. आणि हे बघा, आपलं टोमॅटो, मीठ, गूळ वगैरे सगळं छान मिक्स झालेलं आहे. तर गॅसची फ्लेम लो ठेवायची आहे आणि हे 4 ते 5 मिनिटं झाकून ठेवायचे किंवा टोमॅटो सॉफ्ट होईपर्यंत झाकून ठेवायचे. तर बघा, 4 ते 5 मिनिटं मी हे झाकून ठेवलं होतं. आपले टोमॅटो छान असे सॉफ्ट झालेले आहेत, म्हणजे शिजलेले आहेत. तर गॅस बंद करायचा आहे आणि गॅस बंद केला की त्यानंतर ॲड करायची एक मुठ्ठी भरून बारीक कापलेली कोथिंबीर. कोथिंबीर आणि टोमॅटो परत एकदा छान मिक्स करून घ्यायचं आहे. तर इथे बघा, कोथिंबीर टोमॅटो बरोबर छान मिक्स झालेली आहे आणि आपली ही हिरव्या टोमॅटोची चटणी तयार आहे. तुम्ही ही चटणी ना चपाती किंवा बाजरीच्या भाकरी बरोबर सर्व करू शकता. वरण भात किंवा मूग डाळीच्या खिचडी बरोबर पण ही चटणी खूप छान लागते. रेसिपी नक्की ट्राय करा आणि आवडली तर लाईक, सबस्क्राईब आणि शेअर करायला विसरू नका. Thank you so much for watching my video.